सावनेर तालुका सरपंच परिषदेच्या वतीनं सावनेर तालुका सरपंच संघटनेची तालुकास्तरीय कार्यकारी व सरपंचांच्या विहित मागण्यासंदर्भामध्ये शुक्रवारला सावनेर पंचायत समिती सभागृहामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी सरपंच परिषद नागपूर जिल्हा अध्यक्ष किशोर गणवीर यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच संघटनेची सावनेर तालुका कार्यकारिणी गठीत करण्यात आली. याप्रसंगी सरपंचांना पंधरा हजार रुपये मानधन करावे, ग्रामपंचायतींना पंधरा लाखापर्यंत काम करण्याचा अधिकार परत देण्यात यावा, सरपंचांना पेन्शन, सरपंच प्रतिनिधी आमदार नियुक्त करावे, रहिवासी दाखला तसेच अन्य सरपंचांचे कमी केलेले अधिकार पुन्हा देण्यात यावे या मागण्या सभेत आवर्जून मांडण्यात आल्या. या मागण्या योग्य असून सरपंच परिषदेच्या वतीनं सरपंचांच्या न्याय हक्कासाठी सरपंच परिषद रस्त्यावर उतरणार असं मत सरपंच परिषदेचे नागपूर जिल्हा संपर्क प्रमुख तथा जिल्हाध्यक्ष किशोर गणवीर यांनी व्यक्त केले आहे. तर गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुटकर यांनी उपस्थितांना गाव विकासाबाबत मार्गदर्शन केले. तर पंचायत समिती सभापती गोविंदा ठाकरे व पंचायत समिती सदस्य प्रकाश पराते यांनी सभेला भेट दिली आहे. या प्रसंगी अनेक सरपंचांनी आपले विचार व्यक्त केले व सरपंचांच्या मागण्या संदर्भामध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सरपंच संघटनेच्या तालुका कार्यकारिणीची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी सरपंच संघटनेच्या सावनेर तालुका अध्यक्ष बारुवाडा येथील सरपंच प्रवीणा झाडे यांची निवड करण्यात आली. तर मीनाक्षी तागडे सरपंच चिंचोली यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. ज्योतिताई खोंडे सरपंच नरसाळा भागी महारी सचिवपदी, अनेश रोकडे सरपंच बिचवा महासचिवपदी नियुक्ती झालेली आहे. तर अशोक डवरे सरपंच सावंगी हेटी कोषाध्यक्ष, मधुकर दुगणे सरपंच सिलेवाडी सहसचिव, देवेंद्र गाडगे सहाय्यक सदस्य. तर सरपंच संघटनेच्या महिला आघाडी तालुका अध्यक्षपदी अन्नपूर्णा डहाके सरपंच वाकी यांची निवड करण्यात आली. सिलोरी येथील सरपंच शालूताई रामटेके उपाध्यक्ष, शिप्राताई शेळकर सरपंच वाकोडा सचिवपदी नियुक्ती, तर प्रगती चापेकर सरपंच खापर नरसाळा यांची सहसचिवपदी निवड. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सावनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर व सरपंच परिषदेचे नागपूर जिल्हाध्यक्ष किशोर गणवीर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सावनेर तालुका सरपंच संघटनेच्या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सरपंच बांधव व भगिनींकडून अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी चंद्रशेखर लांडे, होमेश्वर पाणपते, प्रमोद महंत, शिवशंकर डोंगे, अमोल केणे, दीपाली ठाकरे, योगिता तागडे, प्रशांत देशमुख, विशाखा लांजेवार, दीपक सहारे, मनोज मिरजे, सचिन गजबे, भूमिराज रहाटे, लोकेश डोहळे, मनोज बनसोड, वंदना धोटे, रीना तिबोले, संतोष महंत, गौरव केणे आदी उपस्थित होते आणि तालुक्यातील सरपंचांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कोथळुना येथील उपसरपंच हरीश चौधरी यांनी केले, तर आभार गिरणापूरचे माजी सरपंच ललित चौरेवार यांनी मानले आहे. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.